नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याच्या कमेंट येतात की फोन येतात, आंब्याचं कलम बांधायचं प्रत्यक्षात दाखवा. तर आजचा टॉपिक हाच आहे, कसं कलम बांधायचं आंब्याचं ते मी दाखवतो आपल्याला. शेतकरी मित्रांनो, आपल्याला साहित्य काय लागतं? कातर, बतई आणि ही पट्टी लागते. ही पट्टी मात्र घ्या, म्हणजे कारण काय आहे, ही पट्टी जी आहे इतर पट्टीपेक्षा कलम पट्टी ही वेगळी असते. ही बघा कशी लांबती तुम्हाला दाखवतो. बघा, अशी लांबल्यामुळं तुमची इथं जी बांधणार आहोत आपण ती लूज राहत नाही, चिटकून बसतं आणि बाष्पीभवन होत नाही. आता ह्याला आपण या ठिकाणी कलम बांधणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, काडी मोठी आहे तरीसुद्धा कितीही मोठ्या झाडावर आपल्याला कलम बांधता येतं. कलम कसं बांधायचं ते तुम्ही बघा. काडी साधारण या मापाची असावी आणि त्याला मग आपण लांब जोड जेवढी असेल तेवढी काय होतंय ती अशी पाचर काढायची आणि ही इतकंच इतकं ही याला चिटकलं पाहिजे, त्याच्यामध्ये लूज राहू द्यायचं नाही. आणि ह्याच्या पुढं आपण ह्याला बारीक करत असतो. आपण पाचर म्हणजे कुळवाला पाचर पाठीमागं मा मारीत होती म्हणून आपण ह्याला पाचर म्हणतो. दोन्ही बाजूनं ह्याला आपण तासलेला आहे. आता ह्याला पण या मापाचंच इथं हे असं माप घेतलं, इथपर्यंत आपण ह्याला काप घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, मी काय करतो, इथं अगोदर दोन चार आडं मारतो. का तर आपण पाचर याच्यात दाबल्यावर खाली चिरत गेलं नाही पाहिजे. खाली जर चिरत गेलं तर त्यातून मग हवा जाते, बाष्पीभवन होतं आणि काडी काळी पडते किंवा मरून जाते.
आता ही खाली चिरू नये म्हणून आपण आधी आवळून घेतलं ह्याला, आणि ही पाचर हलू नये म्हणून याला एकदम असं आवळून घ्यायचं. आणखीन बघायचं ही सालीला साल मिळते का, चांगलं दाबून घ्यायचं. बघा ही या बाजूकडून खड्डा आहे, पण माझ्याकडल्या बाजूकडून ही सालीला साल मी मिळविलेली आहे. आणि पट्टी जास्त वापरायची, ह्याला काटकसर करायची नाही, कारण ही जर आपण झाकलं तर ह्याच्यातून ऊन लागत नाही, बाष्पीभवन होत नाही आणि काडी जास्त दिवस हिरवी राहते, त्याच्यामुळं ती काडी फुटते. बघा डबल दोन तीन वेळा ह्याला आम्ही बांधित नेले, कारण काडी कुठेही लूज राहू नये, त्याला चिटकली पाहिजे, सालीला साल चिटकली पाहिजे. त्याच्यासाठी ही एकच कलम तुम्हाला बांधून दाखवलं. डबल गाठ मारली तरी चांगली, एका गाठीवर बी वागतं पण ती सुटू नये. तर हा आजचा टॉपिक होता मित्रांनो, की कलम कसं बांधायचं. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
बघा एक एक जण कोणते विद्या काय तर हा काय.